नमस्कार, मी दीपक श्रावगे आणि आपण पाहत आहात लाईव्ह जनसत्ता. सावदा येथील स्वामीनारायण मंदिरात अक्षयतृतीयेनिमित्त एक हजार पस्तीस घागरी भरण्यात आल्या.
हा एक हजार पस्तीस घागरी आलेले आहेत, त्यांचं आपण पूजन करणार आहोत.
यावेळी पहलगाम हल्ल्यात मृत्युमुखी पडलेले नागरिक, सीमेवर मृत्युमुखी पडलेले सैनिक, साहित्यिक, शास्त्रज्ञ यांच्या नावाने देखील घागरी भरण्यात आल्या.
ते जे पित्र आहेत त्यांच्यासाठी आपण वैश्वदेव करून त्यांना आहुत्या म्हणजेच आघाडी अर्पण करणार आहोत. इथे जे सर्व जे आपले पूर्वज आहेत त्या पूर्वजांना
बाबा जोशी यांनी यावेळी हे घागर भरणी व हवन केले.
शांती प्राप्त होण्यासाठी आपण एक शांती मंत्र मी म्हणेन, त्या शांती मंत्राप्रमाणे माझ्या मागे सर्वांनी म्हणायचं.
शास्त्री स्वयंप्रकाशदासजी व संत महंत यांच्या हस्ते हे पूजन करण्यात आले. यावेळी हरिभक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तत्पूर्वी दोन मिनिट आपण शांत उभं राहून मौन पाळून त्या गायत्री जाऊ तूप घेऊन घ्या, तुपाचं राहिलं.
पाहता वृत्तांत फक्त लाईव्ह जनसत्तावर.
त्या सुवासिनीचा आपण तर्पण म्हणा किंवा श्राद्ध करण्याचा अधिकार आहे, अन्यथा कुठल्याच वेळेला शास्त्राने अधिकार दिलेला नाही. म्हणून सुवासिनीला घागर भरली जात नाही. जे दोघे गेले आता आपण पतीमध्ये आणि सुवासिनीचा प्रश्न येतो की स्त्री विचारते, महाराज मुलगा गेला, मुंज आहे, त्याचं त्याचं लग्नही झालं नव्हतं, मग त्याला त्याची घागर का भरू नये? हा अगदी मार्मिक प्रश्न असतात. खरोखर मला म्हणजे त्यांची खरोखर अभिमान वाटतो या प्रश्नांचा. मग मुलांची का घागर भरू नये? किंवा जी मुंज वारलेली असतात, अविवाहित असतात, त्यांची घागर का भरू नये? तर त्यांच्यासाठी शास्त्राने भाद्रपद कृष्ण पंचमी, आपल्या ग्रामीण भाषेमध्ये आपण कुवारीपासून असं म्हणतो, तर भाद्रपद कृष्ण पंचमीला हा त्यांचा स्पेसिफिक दिवस असतो की जे मुंजे गेलेले असतात, जे अविवाहित गेलेले असतात, किंवा त्यांची काय आत्महत्या वगैरे केलेली असेल, परंतु त्यांचा आपल्याला काहीच माहीत नसतं, कोणत्या तिथीला मृत्यू झालाय वगैरे वगैरे वगैरे. जर अविवाहित असला, मुंजे असला, तर हा भाद्रपद कृष्ण पंचमीला आपण ही आहुती द्यायची, त्यांच्यासाठी तो स्पेशल दिवस. तर असं थोडक्यात घागरी भरण्याबद्दल मला जे काही अनुभव येतात, मला जे काही प्रश्न विचारले जातात, त्यांचं शंका समाधान इतरांनाही व्हावं म्हणून मी हे तुम्हाला माझं मनोगत व्यक्त केलं. यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधु कावेरी जले अस्मिन् सन्निधं कुरु.
ठेवून द्या. एक मिनिट.
अडून का अडून घे. ते हार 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 उतारून घ्या. तू बरं
कृष्णतिलक्षता यवक्षता सुयवक्षता कृष्णतिलक्षता सुतिलक्षता इमानि पुष्पाणि सुपुष्पाणि तुलसीदलानि सुदलानि. हे त्याच्यावरती स्थापन करा.
खुशाल एक मिनिट. ते हार हार खाली टाकी दे, हार खाली टाकी दे, खाली टाकी दे डायरेक्ट.
त्यांच्या आत्म्यांना शांती प्राप्त होण्यासाठी आपण स्वामींच्या हस्ते ही घागर भरलेली आहे. तसेच आपल्या देशाचं रक्षण करणारे जे सैनिक आहेत, जे शहीद जवान आहेत, त्यांची घागर आता स्वामींच्या हस्ते भरली जात आहे.
भाऊ चालताना खुशाल चालताना फक्त ते जास्त
हारासाहेब हा मागे मागे थोडासा मागे.
ओम गंगे च यमुने च गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधु कावेरी जले अस्मिन् सन्निधं कुरु. पाद्य सुपाद्यः गंधासु गन्धः यवाक्षतासु यवक्षतः कृष्णतिलक्ष तुलसीलक्षता इमानि पुष्पाणि सुपुष्पाणि तुलसीदलानि सुदलानि.
आरामात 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 आरामात.
टाकायचं. ओम प्राणाय स्वाहा, ओम अपानाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा. एक फूल घ्या, कुंकू अक्षदामध्ये भिजवायचं आणि अग्निदेवाला ओवाळून यज्ञकुंडावर ठेवा. मुखं यः सर्वदेवानां हव्यभोग गव्यभोग तथा पितॄणां च नमस्तस्मै विष्णवे पावकात्मने. हे अग्निला वाळून होमकुंडावर ठेवून द्या. पुन्हा पाच वेळा तूप अर्पण करा. ओम प्राण स्वाहा. सर्वांनी अग्नीला नमस्कार करा. ओम ब्रह्मणे नमो नमः. धात्रे नमः. ओम विधात्रे नमः इदं विधात्रे नमः. ओम वायुवे नमः इदं वायुवे नमः. ओम प्राच्ये नमः इदं प्राच्ये नमः. ओम अवाच्ये नमः इदं अवाच्ये नमः. ओम प्रतीच्ये नमः इदं प्रतीच्ये नमः. ओम उदीच्ये नमः इदं उदीच्ये नमः.